श्रोते हो नमस्कार. Shukravar Vishesh कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची पुण्यतिथी. प्रखर देशभक्ती, विज्ञाननिष्ठा, भाषाभिमान, अस्पृश्योद्धाराचं कार्य, क्रांतिकारी विचार आणि कृती याबरोबरच सावरकरांचं अलौकिक साहित्य हे सारंच स्तिमित करणार आहे. सावरकरांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण आज त्यांचं कृतज्ञ स्मरण करूया. सावरकरांच्या व्यक्तिमत्वातील प्रत्येक पैलूबद्दल स्वतंत्रपणे बोलणं गरजेचं आहे. म्हणूनच आज सावरकरांची साहित्यसृष्टी या विषयावरचं व्याख्यान आम्ही प्रसारित करत आहोत. वक्ते आहेत डॉक्टर प्रिया निघोजकर. सेवासदन प्रशालेत शिक्षिका असलेल्या डॉक्टर प्रिया निघोजकर यांनी चतुरस्त्र साहित्यिक प्राध्यापक त्र्यं वी सरदेशमुख यांच्या समग्र साहित्यावर प्रबंध सादर करून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून PhD पदवी प्राप्त केली आहे. त्या उत्तम लेखिका आणि वक्त्या आहेत. ऐकूया डॉक्टर प्रिया निघोजकर यांचं व्याख्यान. विषय सावरकरांची साहित्यसृष्टी.
रसिक श्रोते हो नमस्कार. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी व्याख्यानास प्रारंभ करते. एखाद्या कादंबरीपेक्षाही अद्भुत, रोमांचकारी आणि महाकाव्यासम उदात्त, विशाल असं व्यक्तित्व म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. झाले बहु, होतील बहु, परंतु या सम हाच, असं सावरकरांविषयी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. देशभक्ती हीच अंतिम निष्ठा असणाऱ्या आणि प्रखर क्रांतिकारी वृत्तीच्या सावरकरांचा मूळपिंड साहित्यिकाचा होता, कवीचा होता. त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की मी वृत्तीनं कवी आणि कलावंत आहे, पण परिस्थितीनं मला राजकारणी पुरुष केलं आहे. मंडळी, मानवी जीवनातील विविध भावदर्शन घडवणारी कवीची भावतरलता, कल्पनेच्या पंखांनी सामान्य माणसाला अदृश्य असणाऱ्या विश्वात विहरणारी प्रतिभा आणि उदात्ततेच्या सौंदर्याच्या भोवती भुंग्याप्रमाणे घोटाळणारे रसिक अंतःकरण, या तीनही गोष्टी सावरकरांच्या व्यक्तिमत्वात दिसून येतात. माझी जन्मठेप हे त्यांचं आत्मचरित्र जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की त्याचा प्रथमार्ध हा एक उत्कट भावकाव्य आहे. त्यांनी आपल्या येसू वहिनींना पाठवलेलं पत्र असो, स्वतःचं लिहिलेलं मृत्यूपत्र असो किंवा कमला हे दीर्घकाव्य असो, यातील करुण शृंगार रसांनी ओथंबलेल्या ओळी त्यातील भावोत्कटतेमुळंच अमर झाल्या आहेत.
खडकाखाली दबलेला झरा वर येण्यासाठी धडपडत असावा तसं सावरकरांचं कवी अंतःकरण आपल्याला तळमळताना दिसतं. त्यांच्या वक्तृत्वातही कठोर माणसाला विरघळवणारं भावसामर्थ्य दिसतं. भावनाशील काव्यात्मकता आणि बुद्धिनिष्ठ युक्तिवाद या दोन्ही गोष्टी आपणास त्यांच्या अभिव्यक्तीत पाहायला मिळतात. सावरकरांचं साहित्य हा त्यांच्या एकूण अभिव्यक्तीचा मौलिक ऐवज म्हणता येईल. सावरकरांचं समग्र जीवन, त्यांचं व्यक्तित्व, त्यांचं नेतृत्व आणि त्यांचे विचार या साऱ्यांचा एकत्रित विचार करायला लागलो की काचेच्या झुमरात प्रकाशाची विविध रूपं दिसावीत असं होतं. एकेका रूपानं आपली दृष्टी दिपून जाते. आज केवळ त्यांच्या साहित्यसृष्टीची ओझरती सफर मी तुम्हाला घडवणार आहे. ही सफर म्हणजे खरं तर सावरकर रूपी क्रांतीसूर्याचा एखादा कवडसा निरखल्यासारखंच आहे. त्यांच्या वाङ्मयात अंतःकरणातील उत्कट भावभावना शब्दांच्या रूपानं ओसंडतात. शब्दात काय सामर्थ्य आहे हे कळतं. ते शब्द नव्हेत, अग्निकण उधळले आहेत असं वाटतं. पण आश्चर्य हे की सावरकरांची जी प्रतिभा अग्निकण उधळते तीच तरल काव्यफुलेही उधळते. एका ठिकाणी सावरकरांनीच असं म्हटलंय की मी माझी लेखणी लाठीसारखी चालवली आहे. म्हणूनच सावरकरांची साहित्यसृष्टी आपल्याला विविधतेनं नटलेली पाहायला मिळते. सावरकरांचा ध्येयवाद, त्यांचं जीवन हेच त्यांच्या साहित्य निर्मितीची प्रेरणा असल्याचं आपल्या लक्षात येईल. आपल्या वाणीचे आणि प्रतिभेचे वैभव त्यांनी ध्येयवादासाठी उधळले. स्वातंत्र्य प्राप्ती म्हणजेच भारतमातेची परदास्यातून मुक्तता हे एकमेव ध्येय त्यांनी उराशी बाळगलं होतं. म्हणूनच भारतमातेच्या गळ्यातील पुष्पहार बनण्यापेक्षा तिच्या मुक्ततेसाठी सुरू केलेल्या यज्ञकुंडात जळून जाणं हे सावरकरांनी आपलं कर्तव्य मानलं. भगवती स्वतंत्रतेसारखी स्तोत्र रचली. त्यांच्या ध्येयवादी जीवनात त्याग हाच भोग होता, आत्मार्पण हाच आनंद होता, हौतात्म्य हेच जीवन साफल्य होतं. त्या त्यागमय आत्मबलिदानास सिद्ध असणाऱ्या आणि हौतात्म्याची राख अंगास फासलेल्या सावरकरांचे साहित्य हे कलेचे इंद्रधनुष्य झालेलं नाही, तर स्वातंत्र्य यज्ञातील एक धगधगीत ज्वाला झालंय.
स्वातंत्र्याच्या युद्धात उडी घेण्यासाठी अधीर झालेल्या सावरकरांनी लिहिलेलं हे वाङ्मय आपल्या भारतीय समाजाच्या अंतःकरणात कृतीची प्रेरणा निर्माण करण्यासाठी जन्माला आल्याचं आपल्या लक्षात येतं. त्या वाङ्मय मूर्तीचे सावरकरांनी स्वतःच मूर्ती दुजिती या कवितेत अपूर्व वर्णन केलं आहे. त्या वाङ्मयात सावरकरांची प्रतिभा चांदण्यातही वितळणाऱ्या कोमल भावनांना फुलवत नाही, नंदकिशोराच्या मुरलीवादनाचे मंजुळ स्वर ऐकवत नाही, तर ती रणवेताळाच्या कर्कश रणशृंगाने त्रिभुवन कंपविणाऱ्या समरभीषण चंडमूर्तीची पूजा बांधण्यास उत्सुक झालेली आपल्याला आढळते. सावरकरांनी अंदमानात जे वाङ्मय लिहिलं त्यात मात्र मधुर भावनांचा काव्यात्म आविष्कार दिसतो. आल्हाददायक प्रेमाचं दर्शन घडतं. सावरकरांच्या विचार प्रतिपादनासाठी लिहिलेल्या वाङ्मयात त्यांचं आणखी एक वेगळंच दर्शन आपल्याला घडतं. ते युक्तिवादाची शस्त्रे घेऊन प्रतिपक्षीयांना विद्ध करण्यासाठी उभे आहेत असं वाटतं. मंडळी, सावरकरांची साहित्यसृष्टी विविधांगी आणि विपुल आहे. आत्मचरित्र, पत्रे, वार्तापत्रे, चरित्र, इतिहास, निबंध, काव्य, नाटक, कथा, कादंबरी, भाषाशुद्धी, लिपिशुद्धी, भाषणं असा हा समग्र ऐवज समग्र सावरकर वाङ्मय म्हणूनही 8 खंडांमध्ये आपल्यासाठी उपलब्ध आहे. या एकाच भाषणातून त्यांच्या समग्र साहित्यकृतींचा परामर्श घेणं अजिबातच शक्य नाहीये. मात्र त्यांच्या साहित्यातली सौंदर्यस्थळं मांडण्याचा मी इथं प्रयत्न करतेय. असं बघा, जगातल्या प्रत्येक थोर व्यक्तीची अनुभूती उच्च आणि उत्कटच होती. मात्र प्रत्येकालाच ती शब्दांमधून व्यक्त करता आली असं नाही. सावरकरांचं तसं झालं नाही. ज्या ज्या वेळी कृतीसाठी त्यांनी पाऊल टाकलं, त्यांच्या बंडखोर मनात ज्या संवेदना उमटल्या, त्यांच्या कवी मनानं जे जे सौंदर्य ग्रहण केलं, त्या सर्व गोष्टी त्यांच्या साहित्यातून त्यांनी जगापुढे मांडल्या. अभिजात प्रतिभेच्या सहाय्यानं आपल्या अनुभूतीचा पुनःप्रत्यय ते लोकांना देऊ शकले. ती अनुभूती सामान्य व्यक्तीची नव्हती, एका थोर देशभक्ताची होती. त्यामुळंच त्यांच्या साध्या वाक्यालाही विलक्षण सामर्थ्य प्राप्त झालंय.
सावरकरांची वाक्य म्हणजे तेजाची रुचा झालीय. याचं एक उदाहरण येथे देता येईल. पुण्यात सन 1899 साली चाफेकर बंधूंना फाशीची शिक्षा झाली. टिळकांनी केसरीतून या कृत्याचा खरमरीत समाचार घेतला आणि ब्रिटिशांना लाखोली वाहिली. ह्या एकूण घटनेचा किशोरवयीन सावरकरांवर खोल परिणाम झाला. चाफेकरांच्या प्राणज्योतीनं जाता जाता चेतवलेली शत्रुंजय वृत्ती यज्ञकुंडात समिधे मागून समिधा टाकत तशीच भडकावीत न्यायची असेल तर त्याचं दायित्व आपल्यावरही आहे, हे सावरकरांनी मनोमन पक्क केलं. आणि भगूर येथील राहत्या घरी अष्टभुजा देवीसमोर त्यांनी प्रतिज्ञा घेतली. देशाचे स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मी मारिता मारिता मरेतो झुंजेन. सावरकरांचं वय होतं अवघं 14 वर्षांचं. विशेष म्हणजे हा प्रसंग त्यांनी ओवीबद्धही केलाय आणि त्याच वयात. देवी साक्षच त्यांनी चाफेकरांवरील फटकाही लिहिला. मनात उचंबळलेली खळबळ तत्क्षणी सावरकर लिहित असत. त्यामुळं त्यांच्या लेखणीला विलक्षण धार आहे. लिहिण्याच्या तंद्रीत मध्यरात्र उलटून गेलेलीही त्यांना कळत नसे. त्याच वयात त्यांनी स्वदेशी कापड या शीर्षकाचा फटकाही रचला. कविता आणि नाटक या दोन्ही लेखन प्रकारांना सावरकरांनी बालवयातच आपलंसं केलं होतं. पुढे हयातभर प्रगल्भ बुद्धीनं आणि उत्कट भावनेनं त्यांनी लेखन केलं हे आपण पाहतोच. सावरकरांचे निबंध वाङ्मय हा मराठी भाषेचा आणखी एक अमोल ठेवा आहे. विचारांची स्पष्टता आणि व्यासंगपूर्ण वाचनातून विचारांना आलेली परिपक्वता यांमुळं तर्काला सुसंगत व इतिहासाचा नेमका आधार घेऊन त्यांनी वैचारिक साहित्य लिहिलंय. अगदी लहानपणी लिहिलेला ऐतिहासिक पुरुषांचे उत्सव का करावेत हा निबंध वाचला तरी त्यांच्या अभिव्यक्तीच्या सामर्थ्याची आपल्याला कल्पना येते. मंडळी, सावरकरांच्या सामाजिक निबंधांमधूनही त्यांचा परखडपणा आपल्याला तीव्रतेनं जाणवतो. ओजस्वी व आघातप्रिय वृत्ती, उग्रता, स्पष्टपणा, आडपडदा न ठेवता प्रसंगी अतिशयोक्तीपूर्ण मांडणी करून सावरकरांनी आपले सामाजिक विचार साहित्यातून मांडले. त्यामुळे अनेकदा वाद घडले, त्यांना रोषाला सामोरं जावं लागलं, पण तरीही तरीही ते मागे हटले नाहीत. संगीत संन्यस्त खड्ग या नाटकामध्ये अहिंसेवर त्यांनी केलेले विनोद किंवा क्ष किरणे म्हणून त्यांनी लिहिलेले निबंध, गाय एक उपयुक्त पशु म्हणून त्याची त्यांनी केलेली विज्ञाननिष्ठ मांडणी पाहिली की आपणही बुद्धिप्रामाण्याच्या अंगानं विचार करायला लागतो.
सावरकरांच्या अशा वैचारिक साहित्यातून त्यांनी आपला विवेक जागा केला. साहित्य सम्राट नचिम केळकर सावरकरांच्या या परखड लेखनशैलीविषयी भाष्य करताना एके ठिकाणी म्हणतात, सावरकरांचे लिहिणे बोलणे अंगचोर कधीही नव्हते. त्यांच्या कलेच्या रथावरील निशाणावर या आणि पहा ही अक्षरे नसून येतो आणि दाखवतोच अशी अक्षरे असावयाचीच. आता सावरकरांच्या नाट्यवाङ्मयाविषयी थोडं सांगावंसं वाटतं. मनोरंजनासाठी किंवा रंगभूमी गाजवण्यासाठी त्यांची नाटकं जन्मली नाहीत. उत्तरक्रिया, संन्यस्त खड्ग आणि उश्शाप ही तीन नाटकं तीन हेतूंनी सावरकरांनी निर्माण केली. सावरकरांच्या मनातील मराठ्यांच्या इतिहासाविषयीचा अभिमान त्यांनी उत्तरक्रिया या नाटकातून व्यक्त केलाय. हिंसा, अहिंसा, प्रवृत्ती, निवृत्ती इत्यादी विषयांवरील आपली मतं मांडण्यासाठी गौतम बुद्धांच्या काळातील एक कथानक घेऊन ते संन्यस्त खड्ग या नाटकामध्ये त्यांनी गुंफलंय. अस्पृश्यता, शुद्धी, स्त्रियांचे अपहरण, सनातन्यांचे ढोंगी वर्तन यावरील आवेशपूर्ण टीका त्यांच्या उश्शाप नाटकात आपल्याला पाहायला मिळते. आता रसिक श्रोते हो, नाट्यगुण, रसनिर्मिती आणि त्या नाटकाचा एकूण उठाव या तीन गुणांच्या सहाय्यानं किंवा लौकिकाच्या अंगानं सावरकरांच्या नाट्यवाङ्मयाचं कर्तृत्व ठरवणं हास्यास्पद होईल. खरं तर या नाटकांमधून त्यांनी मांडलेली मूल्य ही अधिक मौलिक ठरतात. श्रोते हो, सावरकरांच्या साहित्याचा विचार मांडताना आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मी इथं नमूद करू इच्छिते. तो म्हणजे सावरकर हे गंभीर प्रकृतीचे असल्यामुळे ते विनोद निर्माण करू शकले नसतील असंच अनेकांना स्वाभाविकपणे वाटत असेल. पण हे माहितीये का तुम्हाला की त्यांच्या साहित्यात विशेषतः नाटकांमध्ये आपल्याला उपहासगर्भ विनोदाची पखरण पाहायला मिळते. कोल्हटकरांपेक्षा जास्त सूक्ष्म व बोचक आणि गडकऱ्यांपेक्षाही जास्त खट्याळ विनोद सावरकर करतात. संन्यस्त खड्गमधील शाकंभट किंवा उश्शापमधील नारंभट आणि सत्यवान ही पात्र मार्मिक व बोचक विनोद करतात. अहिंसेची चेष्टा करताना एके ठिकाणी त्यांनी कोटी केली आहे. ते म्हणतात, थाप सुद्धा मारू नकोस हं. सावरकरांचा विनोद मात्र बराचसा शब्दनिष्ठच आहे. विनोदी प्रसंग त्यात फारसे आढळत नाहीत.
सावरकरांच्या साहित्याचा मुकुटमणी म्हणता येईल ते त्यांच्या काव्याला. सावरकर जन्मजात कवी होते. बालवयात पुराणांच्या वाचनामुळं संस्कृताची त्यांना लागलेली गोडी, वडिलांनी इंग्रजी कवितांचे करून दाखवलेलं वाचन, निरनिराळ्या महाकाव्यातील युद्धांची, पराक्रमी योद्ध्यांची ऐकलेली वर्णनं यांमुळं सावरकरांची मनोभूमी तयार झाली. काव्यस्फूर्ती तर जन्मजात होतीच, त्यामुळं खूप लवकर ते काव्य निर्मितीकडे वळले. बाजीप्रभू व सिंहगडाचा पोवाडा ही त्यांनी रचलेली वीरकाव्य आपल्याला माहिती आहेत. अंदमानात जन्मठेपेची शिक्षा भोगण्यापूर्वी त्यांनी लिहिलेल्या तारकास पाहून, सागरास आणि मूर्ती दुजिती ह्या त्यांच्या महत्त्वाच्या कविता आहेत. अंदमानात जेव्हा ते गेले तेव्हा जीवन आशेचे झरे आटवणाऱ्या त्या भयानक वाळवंटातही सावरकरांनी काव्याचं सरोवर निर्माण केलं. त्यात कमलेसारखी पुष्प उमलली. गोमंतकालाही त्या लाटांचा स्पर्श झाला. त्या सरोवरात चांदोबाचं प्रतिबिंब पडलं. अंदमानात सावरकरांनी रचलेलं काव्य जगाच्या वाङ्मयात अमर ठरावं असं आहे. तिथून सुटल्यावर सावरकरांनी गोळा केलेली रानफुलं वाचकांसमोर ठेवली. त्यांच्या काव्याच्या एकूण 11,000 ओळी उपलब्ध आहेत. सावरकरांचं काव्य वर्णनांनी बहरलेलं, ओजानी तळपणारं, कल्पनेच्या भव्यतेनं नटलेलं, आत्मनिष्ठ, वैनतेयी प्रतिभेनं आणि उत्कट ध्येयवादानं भारलेलं असं आहे. त्यांच्या गद्य वाङ्मयातही जे काव्य आहे ते प्रतिभेनं भारलेलं असंच आहे. एक उदाहरण सांगता येईल. शतजन्म शोधताना शत आरती व्यर्थ झाल्या हे संन्यस्त खड्गमधील प्रेमकाव्य काय, किंवा सुकतातची जगिया ही भैरवी काय, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. मंडळी, भावोत्कटता व कल्पना वैभव हे सावरकरांच्या काव्याचे प्रमुख विशेष म्हणता येतील. साऱ्याच कवितांचा येथे उल्लेख शक्य नाही, पण सागरास या कवितेचं उदाहरण येथे देता येईल. भारतात परत येता येणार नाही, आपल्या मायभूचे दर्शन आपल्याला परत होणार नाही, या विरह व्याकुळ अवस्थेत सावरकर ही कविता पुटपुटतात. त्यात मातृभूमीशी सलगी आहे, लहान मुलाचा हट्ट आहे. पाण्याबाहेर तडफडणाऱ्या माशाची तळमळ अंतःकरणात असलेला हा कवी सागरावर रुष्ट होऊन त्याला माझ्या मायभूमीच्या कुशीत जन्मलेला अगस्ती तुला पिऊन टाकील अशी भीती घालत आहे.
पण समुद्र फेसाच्या रूपाने हसतो आहे असं त्याला वाटतं. बघा केवढी रम्य कल्पना ही. या काव्यातील भावोत्कटता आपल्या हृदयाला भिडणारी आहे. माझे मृत्यूपत्र आणि त्याचवेळी वहिनीस सावरकरांनी लिहिलेलं सांत्वनपर पत्र याच भावोत्कटतेमुळं रमणीय वाटतात. सावरकरांच्या हृदयात उसळलेली त्यागाची उर्मी, अशरण वृत्ती व्यक्त करताना शब्द उमटतात. अमर होयती वंशलता निर्वंशजीचा देशाकरिता, दिगती पसरे सुगंधता लोकहित परिमलाची. कर्तव्याची पूजा बांधण्यासाठी स्वतःचे जीवनपुष्प उधळणाऱ्या कर्मवीराचा उन्माद या शब्दात ठासून भरलाय. सावरकरांचं काव्य हे असं भव्योदात्त व संवेदनगर्भ आहे. मराठी काव्यसृष्टीत ते चिरंतन राहील यात शंका नाही. सावरकरांच्या एकूणच साहित्याचा असा परामर्श घेतल्यावर आपल्या लक्षात येईल की त्यांच्या व्यक्तित्वाचा खोल ठसा त्यांच्या प्रत्येक साहित्यात उमटलाय. माझी जन्मठेप या आत्मचरित्रपर लेखनात तर त्यांच्या नाट्य, काव्य, विचार या साऱ्यांचा परिपोष पाहायला मिळतो. अंदमानच्या काळकोठडीत झिजत पडलेल्या अवस्थेत त्यांनी मनाशी केलेले संवाद, त्या काळकोठडीशी केलेले संवाद आपण वाचले की वाटतं एखादा स्थितप्रज्ञ ऋषी मृत्यूशीच संवाद करीत आहे. त्याचा एक उत्कृष्ट नमुना मला इथं सादर करावासा वाटतो. ब्रिटिशांबद्दलची प्रचंड चीड मनामध्ये दाटून आहे आणि अशा भावस्थितीत त्या काळ कोठडीला उद्देशून सावरकर म्हणतात, मिठाच्या पाण्यात भिजवलेल्या चाबकाचे फटकारे मारायचे आहेत, मारा, ही पहा उघडी पाठ. दुःख, शल्य, वेदना, संवेदना यांच्या सीमारेषा ओलांडून दूर गेलेली पाठ. मारा मारा. 1, 2, 10, 50, 100, सहस्त्र. वेदनेचं अस्तित्वच विसरलं आहे. तिथं तुमच्या या फटक्यांची काय मतब्बरी. पहा, हे हात पहा, चक्की पिसून दगड झाले आहेत. तापलेली सळई ठेवलीत तरी हातात घट्ट पकडून ठेवतील. दंडाबेडी घातलीत तरी वळणार नाहीत. कोलू फिरवायलाही मागे सरणार नाहीत, कारण हाताचं हातपणच सरलं आहे. उरलं आहे एक कलेवर. तोडून अग्नीत टाकलं तरी भुरकन जळून जाईल. शरीर आणि मन या दोघांनाही चुन्याच्या घाणीत मळून एक अमोघ मलम तयार केला आहे मी. या मलमाचा लेप लावला की मग प्रत्यक्ष तडीत वर्षाव जरी झाला तरी वेदनेचा लवलेशही जाणवत नाही. जाणवतो तो उपहास, जाणवतो तो उपरोध.
राज्यकर्त्यांनो, तुमच्या चिमूटभर देशात मी जन्माला आलो असतो तर लंडनच्या वेशीवर तुम्ही माझा पुतळा उभारला असतात. पण आज गुलाम म्हणून या कारागृहाच्या उंबरठ्यावर तुम्ही मला क्षणाक्षणानं मृत्यूची हूल दाखवत आहात. पण मी घाबरणार नाही. या कालावधीला तर मुळीच भीक घालणार नाही. माझ्या मातीनं दिलेला संदेश मी वेद सुक्तांप्रमाणे घोकत या कारागृहाच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं. तेव्हा दिवसा उगवणं आणि मावळणं म्हणजे एक प्रचंड रहाट गाडगं वाटायचं. एक गाडगं वर यायचं, शरीरावर इंगळाचा चटका देऊन जायचं. दुसरं गाडगं वर यायचं, माणुसकीचं डांबर ओतून जायचं. तेव्हा क्षणभर वाटायचं हे रहाट गाडगं तोडून मोडून दूर फेकून द्यावं. पण विश्वचक्राच्या आसामध्ये हात घालण्याची ताकद या दोन क्षीण मनगटात नाही याची दुसऱ्याच क्षणी जाणीव व्हायची. आणि खवळून उठलेलं शरीर या मनाला आव्हान करायचं, बा मना, तुझ्या हृदयस्थ अग्नीला एकदा मनपूत भडकू दे, त्याची जळण्याची इच्छा एकदा संपूर्ण पुरी होऊ दे. तो जळेल, क्षणा क्षणानं जळेल, कणा कणानं जळेल, समईच्या ज्योतीतून जळेल, तडितेच्या उत्पातातून जळेल, सहस्त्रकराच्या तेजस्वी किरणातून जळेल. आणि या अखंड ज्वलनातून एक नवीन महापर्व जन्माला येईल. शतकांच्या शृंखला गळून पडतील, तिमीर तेजरूप होईल, अश्रूंची फुले होतील, व्यथांच्या कथा होतील. तोपर्यंत वाट पाहायची, अविरत वाट पाहायची. स्वातंत्र्य स्वप्नांची आकांक्षा धरणारं मन मग या शरीराला आव्हान करायचं. पुष्पशय्याच्या आभास कल्पना उराशी बाळगून या सभोवतालच्या काळ्या फत्तरांची हेटाळणी करू नकोस. तुला वज्राहूनही कठोर व्हायला हवं. या पाषाणाशी तुला झुंज द्यायची ना, मग असा हताश होऊन का बसतोस? दे टक्कर या काळ्या कभिन्न भिंतीशी, धडाडू दे अग्नी, उजळू दे ज्वाला. शतकांच्या परदास्याची शृंखला वितळून जाऊ देत या प्रखर उष्णतेत. आणि या प्रखर उष्णतेच्या तेजानं हजारो मैल दूर असलेला तुझा भारतीय समाजपुरुष नक्कीच जागा होईल. कारण पारतंत्र्याच्या पंखामध्ये अडकलेला तो भारतीय वर काढायचा आहे तुला. मंडळी, अहो, मृत्यूच्या भेसूर सावलीत उभ्या असलेल्या बेडर स्वातंत्र्यवीर सावरकरांची लेखणी जेव्हा अशी तळपते तेव्हा तिच्या तेजक कणांनी समग्र अस्तित्वावर रोमांच उभे राहतात. आरशासमोर आरसा उभा करून उभ्या असलेल्या आपल्याला जेव्हा आपलीच अनंत प्रतिबिंब दिसतात ना, तशी सावरकरांची साहित्यसृष्टी आणि सावरकर यांचा आहे. किती अंगाने ते उकलायचा प्रयत्न करायचा, किती अंगांनी ते निरखायचं, आणि कितीही उकललं, कितीही निरखलं तरी तो प्रयत्न अपुराच. स्वातंत्र्यप्रेम, पराक्रम, देशभक्ती यांनी रसरसलेलं सावरकरांचं साहित्य हे मराठी सारस्वतांच्या इतिहासात अपूर्वच वाटत राहील. माझ्या अल्पमतीप्रमाणे ही सृष्टी तुम्हा सुज्ञ जाणत्या श्रोत्यांसमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. अखेरीस गदिमांच्या सावरकरांवरील चार गौरवपर ओळींनी मी माझ्या व्याख्यानाची सांगता करते. गदिमा म्हणतात, आकाशाहून विशाल भासे त्यांचे व्यक्तित्व, कर्पूरसे जो जाळी अपुले अवघे कर्तृत्व. चिरंजीव हा हौतात्म्याचा विजयी अभिमान, इतिहासाविण कुणी करावा याचा सन्मान. धन्यवाद.
श्रोतेहो, सावरकरांची साहित्यसृष्टी या विषयावर डॉक्टर प्रिया निघोजकर यांचं व्याख्यान आत्ता आपण ऐकलं. संन्यस्त खड्ग या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेल्या नाटकातलं त्यांचंच एक पद आपण ऐकूया, शतजन्म शोधिताना.
शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शत आरती व्यर्थ झाल्या. शतजन्म शोधिताना, शत आरती व्यर्थ झाल्या. शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकांच्या दीपावली विझाल्या. शत सूर्य मालिकांच्या दीपावली विझाल्या. तेव्हा पडे प्रियासी, तेव्हा पडे प्रियासी, क्षण एक आजी गाठी, क्षण एक आजी गाठी. सुख साधना युगांची, सुख साधना युगांची, सिद्धी संती गाठी, सिद्धी संती गाठी. शतजन्म शोधिताना हाय जोन जाई, हाय जोन जाई, हाय जोन जाई, हाय जोन जाई, मिठी घालून उठून, मिठी घालून उठून, क्षणातो क्षणात गेला, क्षणातो क्षणात गेला. सती हात दासुटोने, सती हात दासुटोने, शत जन्म शोधिताना. आ शत जन्म शोधिताना. आय दोन जाय हाय दोन जाई, मिठी घालून उठून, घालून उठून, क्षणातो क्षणात गेला, क्षणातो क्षणात गेला. सखी हात दास दोने, सखी हात दास दोने, शत जन्म शोधिताना.
आजच्यापुरता आपण शुक्रवार विशेषमध्ये इथेच निरोप घेऊया. पुन्हा नव्या विषयासह पुढल्या आठवड्यात भेटूया. नमस्कार.